जळगाव जामोद वन परिक्षेत्र विभागाअंतर्गत वन्य प्राण्यांचे संरक्षण, जंगलतोड, अवैध अतिक्रमण थांबवा. आझाद हिंद शेतकरी संघटनेचे विदर्भ अध्यक्ष शेख सईद शेख कदीर यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी जळगाव जामोद यांना दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तक्रार सादर करण्यात आली. आझाद हिंद शेतकरी संघटना गेल्या कित्येक वर्षांपासून जळगाव जामोद वन विभागाचा भ्रष्टाचार शासनाच्या समोर आणण्याचे काम करीत आहे. जळगाव जामोद वन परिक्षेत्राअंतर्गत येणाऱ्या खांडवी, जळगाव, सुनगाव, भांडवल सर्व बीटांमध्ये भ्रष्टाचार चालूच आहे. भांडवल खांडवी राऊंड असलेले अवैध वन जमिनीवरील पूर्वीचे व सध्याचे अतिक्रमण काढण्यात यावे. तसेच खांडवी राऊंडमध्ये रोपवनामध्ये तत्कालीन वन परिक्षेत्र अधिकारी, वनरक्षक, वनपाल यांनी खोटी जिवंत झाडांची टक्केवारी शासनाला सादर केली. शासनाचा लाखोंचा रुपयांचा निधी हडप करून भ्रष्टाचार केला. चंदनाच्या रोपवनाची सखोल चौकशी करावी. जळगाव राऊंड, सुनगाव राऊंडमधील वन जमिनीवरील पूर्वीचे व सध्याचे अतिक्रमण काढण्यात यावे. या सर्व प्रकाराची वरिष्ठ अधिकाऱ्यांना चौकशी करून दोषी अधिकारी यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा व अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी प्रमाणे शिस्तभंगाची कारवाई करण्यात यावी व माझ्या कार्यकर्ता व पत्रकार यांच्यासमोर सखोल चौकशी करावी, अन्यथा लोकशाही मार्गाने पंधरा दिवसानंतर आमरण उपोषणाला बसणार असल्याचे तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. निवेदनावर शेख सईद शेख कदीर विदर्भ अध्यक्ष यांची सही असून निवेदनाच्या प्रती वनमंत्री मुंबई, महसूल मंत्री मुंबई, प्रधान मुख्य वन संरक्षक वनबल नागपूर, मुख्य वन संरक्षक अमरावती, जिल्हाधिकारी बुलढाणा, उपवन संरक्षक प्राध्यापक बुलढाणा, ॲडव्होकेट सतीशचंद्र रोटे राष्ट्रीय अध्यक्ष बुलढाणा जिल्हा पत्रकार संघ यांना देण्यात आल्या.
वन जंगलामध्ये अतिक्रमण एवढं वाढलेलं आहे की वन्य प्राणी जंगल सोडून शहरात येतात आणि लोकांच्या जीवाचे प्राण जात आहे आणि खूप मोठे हल्ले होत आहे. याच्यासाठी मी आज जळगाव रेंजमध्ये एक निवेदन दिली की लवकर ना लवकर वन जंगलातले अतिक्रमण काढण्यात यावी आणि तसेच वन जंगलमध्ये खांडवी रोडमध्ये चंदनचा प्लांटेशन आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकच अनमोल प्लांटेशन आहे चंदनचा. त्याच्या खूप वृक्षाची तोड झालेली आहे. त्याला एवढा मोठा कंपाऊंड वॉल झालेला आहे, तार फेन्सिंग झालेली आहे. शासनाचा खूप रुपयाची निधी त्याला भेटेल आहे, परंतु वनपाल आणि वनरक्षक तटी नाही राहताना रोडवर राहतात आणि लाकडावाल्या जोडून पैसे घेऊन स्वतःचे स्वार्थ साधत आहे. अशी मी जे नवीन रेंजर आले यायले निवेदन दिलो आणि त्याच्यानंतर त्याच्यासोबत मी खूप मोठी अपेक्षा करतो की हे रेंजर आपले स्वतःच्या डोळ्यांना पाहून आणि मले आणि माझ्या कार्यकर्ता आणि पत्रकार घेऊन त्याची चौकशी करतील, हेच माझी विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.